होतो. जे महाराष्ट्राला मी सांगितलं नाही, भाषणातही सांगणार आहे. ते या बाजूला कुठेतरी उभे होते कोपऱ्यात लोकांमध्ये आणि काही पत्रकार उभे होते. तर म्हणाले, हा बघा आला मुसलमानांचा, मुसलमान नाही लांड्यांचा, गाजाचा टी शर्ट घालून फिरतो फिरतो. मी काय ऐकणाऱ्यातला माणूस नाही, मी जयंत पाटील नाही. मी लगेच लांब जाऊन ओरडलो जे ओरडायचं ते. असं आहे, तुम्ही प्रत्येकाला टपली नाही मारू शकत आणि मग टपली मारल्यावर सहन करण्याची ताकद पण आहे. मग दुसऱ्या दिवशी माझ्या अंगावर गाडी घातली. त्या साक्षीदार कोण होता? तर ज्यांची हत्या झाली संतोष देशमुख बीडमध्ये, त्यांचा भाऊ धनंजय देशमुख हा माझ्या बरोबर होता आणि मला गाडी लागलीच नाही. गाडी लागली संतोष देशमुख, त्या धनंजय देशमुख. काय वागण्याची पद्धत आहे?
तुमचा काय इशारा राहील आता इथून पुढे?
काय नाही बाबा, असेच बोलत राहा. तुमची खरी संस्कृतीची महाराष्ट्राला अशीच ओळख करून देत राहा. कारण तुम्ही ओरिजिनल कसे आहात हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. तुम्ही जो तेल तूप लावून चेहऱ्यावरती लपून फिरतात ते महाराष्ट्राला कळलं पाहिजे की तुम्ही ओरिजिनल कसे आहात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
होतो. जे महाराष्ट्राला मी सांगितलं नाही, भाषणातही सांगणार आहे. ते या बाजूला कुठेतरी उभे होते कोपऱ्यात लोकांमध्ये आणि काही पत्रकार उभे होते. तर म्हणाले, हा बघा आला मुसलमानांचा, मुसलमान नाही लांड्यांचा, गाजाचा टी शर्ट घालून फिरतो फिरतो. मी काय ऐकणाऱ्यातला माणूस नाही, मी जयंत पाटील नाही. मी लगेच लांब जाऊन ओरडलो जे ओरडायचं ते. असं आहे, तुम्ही प्रत्येकाला टपली नाही मारू शकत आणि मग टपली मारल्यावर सहन करण्याची ताकद पण आहे. मग दुसऱ्या दिवशी माझ्या अंगावर गाडी घातली. त्या साक्षीदार कोण होता? तर ज्यांची हत्या झाली संतोष देशमुख बीडमध्ये, त्यांचा भाऊ धनंजय देशमुख हा माझ्या बरोबर होता आणि मला गाडी लागलीच नाही. गाडी लागली संतोष देशमुख, त्या धनंजय देशमुख. काय वागण्याची पद्धत आहे?
तुमचा काय इशारा राहील आता इथून पुढे?
काय नाही बाबा, असेच बोलत राहा. तुमची खरी संस्कृतीची महाराष्ट्राला अशीच ओळख करून देत राहा. कारण तुम्ही ओरिजिनल कसे आहात हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. तुम्ही जो तेल तूप लावून चेहऱ्यावरती लपून फिरतात ते महाराष्ट्राला कळलं पाहिजे की तुम्ही ओरिजिनल कसे आहात.